आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद.
महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा लिंगायतांना लाभ होत नसल्याने शासनाकडून समाजाची फसवणूक होत असल्याचा आरोप प्राध्यापक सुदर्शनराव बिरादार यांनी केला आहे. याबाबत बोलताना प्राध्यापक बिरादार म्हणाले, महाराष्ट्रातील लिंगायत समाजातील गोरगरीब होतकरू व छोटा व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाची उपकंपनी म्हणून जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली व राज्यातील इतर मागासवर्गीय विभागाच्या महामंडळासोबत एक शाखा म्हणून हे महामंडळ सर्वत्र सुरू केले. मात्र या महामंडळाचा यावर्षी लातूर जिल्ह्यातील एकाही लिंगायत समाजातील व्यक्तीला लाभ झाला नाही व महामंडळाचा लाभ होत नसल्याने शासनाकडून समाजाची फसवणूक झाली असल्याची भावना लिंगायत महासंघाचे प्रांताध्यक्ष प्राध्यापक सुदर्शनराव बिरादार यांनी व्यक्त केली. ते पुढे म्हणाले की लिंगायत समाजातील लोकांना कर्ज मिळावे म्हणून महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याचे सांगण्यात आले. मात्र शासनाने केवळ फारसच केला आहे की काय असे वाटते. महाराष्ट्रात 1 कोटी लिंगायत समाजाची लोकसंख्या असताना या समाजाला केवळ 50 कोटी निधी मंजूर करण्यात आला, म्हणजे प्रत्येकी 50 रुपये वाट्याला आल्यासारखे झाले. म्हणजे एवढा निधी पुरत नाही म्हणून 2000 कोटींचा निधी द्यावा ही मागणी लिंगायत महासंघाने सरकारकडे केली, त्याचेही पुढे काही झाले नाही. तसेच महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाकडून कर्ज मिळवण्यासाठी अनेक अटी घालण्यात आल्या आहेत. लाभार्थ्यांनी पाठवलेला प्रस्ताव बँका मंजूर करतील की नाही याची शाश्वती नाही. तसेच हे कर्ज मिळण्यासाठी शेतजमीन जामीन द्यावी लागते. त्याचबरोबर कर्जदारांच्या सिबिल स्कोअर 500 इतका असायलाच हवा. यातही महामंडळाचा 20% सहभाग, स्वतःचा 5% सहभाग व बँकांचा 75% सहभागातून हे कर्ज मिळण्याची आशा दाखवली आहे. हे कर्ज घेण्यासाठी कुटुंबाची आर्थिक उत्पन्न मर्यादा 1 लाख रुपये एवढी असून 18 ते 55 वर्ष वयाची मर्यादा घालण्यात आली आहे. तसेच दुसऱ्या योजनेत थेट कर्ज हे 1 लाखापर्यंत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र आजपर्यंत लातूर जिल्ह्यात या महामंडळाकडून एकाही समाज बांधवाला कर्ज मिळाले नाही. हे कर्ज घेण्यासाठी लाभार्थी हा इतर मागासवर्गीय असल्याचा त्याला पुरावा द्यावा लागत असून लातूर जिल्ह्यातील 98% लिंगायतांच्या कागदपत्रावर लिंगायत, हिंदू लिंगायत अशी जातीची नोंद आहे. त्यामुळे ते सर्वजण खुल्या वर्गातील असल्यामुळे या योजनेचा लाभ कोणालाही होत नाही. हा लाभ केवळ OBC असणाऱ्यांसाठीच ठेवण्यात आला आहे. म्हणून आज तरी या योजनेचा लाभ जिल्ह्यात कोणालाही झाला नाही. पुढेही कोणाला होईल याची खात्री कोणालाही देता येत नाही. याचसाठी आज प्राध्यापक सुदर्शनराव बिरादार यांनी महामंडळाच्या कार्यालयाला भेट दिली असता लातूर जिल्ह्यातील एकाही लिंगायतांना महात्मा बसवेश्वर महामंडळाचा लाभ मिळाला नसल्याचे उघड झाले.